नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, AK education या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करते. आज आपण संख्येचा वर्ग कसा काढायचा हे मी तुम्हाला एक ट्रिक्स वापरून अगदी सोप्या पद्धतीने सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला 1 ते 10 पर्यंतचे वर्ग पाठ असायला पाहिजे. तर आपण वर्ग काढण्यासाठी काय करतो, जर एखादी संख्या दिली असेल आपल्याला तर त्या संख्येचा वर्ग जर काढायचा असेल तर आपण त्याच संख्येला त्याच संख्येने काय करतो, गुणतो. म्हणजे कसं, समजा आपल्याला 9चा वर्ग काढायचा आहे, तो आहे 81. तर आपण हा 81 9चा वर्ग कसा काढला, तर 9 9 81, 9 गुणिले 9 म्हणजे त्याच संख्येला त्याच संख्येने गुणलं तर काय येतं, वर्ग येतो. परंतु इथे आपल्याला ही एकच अंकी संख्या आहे म्हणून या संख्येचा वर्ग काढायला आपल्याला वेळ लागला नाही. पण 2 अंकी संख्या, 3 अंकी संख्या जर असेल तर आपल्याला वर्ग काढायला वेळ लागतो, कारण त्याच संख्येने त्याच संख्येला गुणाकार करून वर्ग काढावा लागतो. मग गुणाकार करायला आपल्याला तिथे 2 मिनिटं 3 मिनिटं असे लागतात. पण म्हणून मी तुम्हाला आज 2 अंकी संख्येचा, 3 अंकी संख्येचा वर्ग कसा काढायचा हे मी तुम्हाला एका ट्रिक्सने सांगणार आहे. संख्येचा वर्ग काढण्यासाठी मी तुम्हाला 3 प्रकारे सांगणार आहे. म्हणजे 3 प्रकारच्या जर संख्या असतील तर वर्ग कसा काढायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहिला प्रकार आहे शेवटी 0 असताना. तर संख्येच्या शेवटी जर 0 असेल तर वर्ग कसा काढायचा. तर 20 ही संख्या आहे, 20 या संख्येचा आपल्याला वर्ग काढायचा आहे. तर 20 या संख्येच्या एकक स्थानी म्हणजे शेवटी काय आहे, 0 आहे. तर 0 असताना काय करायचं, हा एकच 0 आहे म्हणून आपल्याला वर्ग काढत असताना ह्याची दुप्पट करायची, शून्याची काय करायची, दुप्पट करायची. म्हणजे हा एक 0 आहे तर इथे किती घ्यायचे आपल्याला, 2 शून्य घ्यायचे आणि इथे 2 शिल्लक राहतात हे. तर ह्या 2चा काय करायचा, एक तर वर्ग करायचा नाहीतर 2ला पुन्हा 2 नेच गुणायचं, म्हणजे जी संख्या असेल त्याच संख्येने काय करायचं, गुणायचं. मग यांचा गुणाकार किती येतो, 4 येतो. शाला तर आपण काय केलं, एकक स्थानी 0 आहे, 0 असताना काय करायचं, एक 0 आहे म्हणून आपण वर्ग करायचा आहे, तर त्याची काय करायची, दुप्पट करायची. म्हणजे एक शून्याची दुप्पट किती झाले, 2 शून्य झाले. आणि दशक स्थानचा जो अंक आहे त्या अंकाचा काय करायचा, गुणाकार करायचा. म्हणजेच दिलेला अंक असेल त्याचा एकतर वर्ग करायचा नाहीतर मग त्याच अंकाला त्याच अंकाने काय करायचं, गुणायचं. तर आपण इथे 2 होते म्हणून 2ला 2 ने गुणलं म्हणून 4 आलं, किंवा इथं आपल्याला 2चा वर्ग 4 असंही लिहिता येईल. तर आपल्याला 50चा वर्ग करायचा आहे, तर 50च्या एकक स्थानी 0 आहे, तर 0 असताना काय करायचं, एक 0 असेल तर काय करायचे, त्याचे डबल करायचे म्हणजे त्याची दुप्पट करायची, म्हणून आपल्याला 2 शून्य लिहून घ्यायचे. आणि ह्या शून्याच्या डावीकडे काय करायचंय, ह्या 5चा वर्ग लिहायचा किंवा 5लाच 5ने काय करायचं, गुणायचं, म्हणजेच 5 5 25. इथे वर्ग जरी लिहिला तरी चालतो या संख्येचा, नाहीतर त्या संख्येला गुणलं तरी त्याच संख्येने गुणायचं तरी चालतं. अशा प्रकारे आपण हा 50चा काय काढला, वर्ग काढला. तीन अंकी संख्या असेल तर तीन अंकी संख्येचं कसं करायचं, तर तीन अंकी संख्येमध्ये शेवटी किती आहे, 2 शून्य आहेत. तर 2 शून्य असतील तर त्याची सुद्धा काय करायची, दुप्पट करायची. आपण इथे 1 शून्य होता म्हणून त्याची दुप्पट केली, दुप्पट किती होतात, 2 होतात. तर आता इथे 2 शून्य आहे तर 2ची दुप्पट किती करायची, तर 4 होणार. 2ची दुप्पट किती होणार, 4 होणार. म्हणून आपल्याला इथं 4 शून्य लिहून घ्यायचे, 1 2 3 आणि 4. आणि हा 1चा वर्ग करायचा किंवा 1ला 1 ने गुणलं तर किती येतात, 1च येतो, म्हणून इथं 1 लिहायचा. म्हणजेच 100चा वर्ग किती झाला, 10,000. आपण 200चा वर्ग करून घेऊ. आता 200 या संख्येच्या शेवटी किती, 2 शून्य आहेत. तर 2 शून्य असतील तर काय करायचं आपल्याला, त्याची दुप्पट करायची. म्हणजे इथं शेवटी कितीही शून्य असू तर त्या शून्य वर्ग करताना काय करायची, त्याची दुप्पट करून घ्यायची. इथं जरी 3 शून्य असतील, आपल्याला 2000चा वर्ग जरी करायचा असेल तरी काय करायची, त्या शून्यांची काय करायची, दुप्पट करायची. आता इथं 2 शून्य आहेत म्हणून आपण इथं ह्याची दुप्पट किती करणार, 4 करणार, 4 शून्य लिहून घेणार. आणि राहिलेल्या संख्येचा वर्ग करायचा किंवा त्याच संख्येने त्याच संख्येला काय करायचा, गुणाकार करायचा त्यांचा. म्हणून 2चा वर्ग 4 किंवा 2 ने 2ला गुणलं तर उत्तर किती येतं, 4च येतं, गुणाकार त्यांचा 4च येतो. अशा प्रकारे आपण 200चा काय केला, वर्ग केला. शेवटी संख्येमध्ये शून्य असताना संख्येचा वर्ग कसा करायचा हे आपण शिकलो आता. आता आपण संख्येत सर्व एक असताना संख्येचा वर्ग कसा करायचा हे शिकायचं आहे. तर मी त्यासाठी एक संख्या लिहिलेली आहे, 111 या संख्येचा वर्ग करायचा आहे. तर 111 या संख्येचा वर्ग कसा करायचा, तर संख्येमध्ये जेवढे एक असतील तितक्या वेळा सरळ व उलट अंक लिहायचे. संख्येमध्ये जेवढे एक असतील तितक्या वेळा काय करायचंय, ते सरळ लिहायचे आणि नंतर उलट अंक लिहायचे. म्हणजे मिळणारी संख्या ही काय असती, त्या संख्येचा वर्ग असतो. तर कसं लिहायचं बघा. तर आता या संख्येमध्ये किती वेळा एक आलेला आहे, या संख्येमध्ये 1 2 3, 3 वेळा काय आलेला आहे, एक आलेला आहे. म्हणून सरळ बाजूने काय लिहायचं, अंक लिहायचे. तर सरळ बाजूने कोणते अंक लिहायचे, तर 1 2 आणि 3 वेळा. म्हणजे हा एक अंक 3 वेळा आलेला आहे म्हणून आपण 1 2 3 पर्यंत लिहिलं. आणि आता काय करायचंय, उलट दिशेने काय लिहायचे, तेवढेच अंक लिहायचे. तर उलट कोणकोणते लिहायचे, तर इथून सुरुवात करायची, 1 आणि 2 आणि हा 3, हा 3 दोघांचा काय आहे, कॉमन आहे, म्हणून हा 3 परत लिहायचा नाही.
तर 111 या संख्येमध्ये 3 वेळा काय आलेला आहे, 1 आलेला आहे. म्हणून आपण काय केलं की 1 2 3 हे अंक काय लिहिले, 3 वेळा लिहिले. 1 2 3 हे काय लिहिले, सरळ क्रमाने लिहिले आणि नंतर काय केले आपण उलट क्रमाने 1 2 3 हे अंक लिहिले आणि 3 हा काय झाला त्यांमधला कॉमन झाला, म्हणून आपण 3 परत लिहिला नाही. म्हणजेच ही मिळणारी संख्या काय झाली, 111चा काय झाली, वर्ग झाली. तर मिळणारी संख्या किती आहे, 12,321 हा काय झाला, 111चा वर्ग झाला. 1111चा सुद्धा काय करू, वर्ग करून घेऊ. तर आता ह्या संख्येमध्ये किती वेळा 1 आलेला आहे, तर 1 2 3 4 वेळा काय आलेला आहे, 1 आलेला आहे. म्हणून आपण सरळ क्रमाने काय लिहायचे, अंक लिहून घ्यायचे. म्हणजे कसे, तर 1 2 3 आणि 4, 4 पर्यंतच थांबायचे, कारण 4 वेळा काय आलेला आहे, 1 आलेला आहे. आता उलट दिशेने आपल्याला पुन्हा 1 2 3 असे अंक लिहून घ्यायचे. तर कसे लिहायचे, तर आपल्याला 1 लिहायचा पहिल्यांदा, नंतर 2 लिहायचे आणि नंतर 3 लिहायचे आणि 4 हे लिहिलेलेच आहे म्हणून आपण 4 पुन्हा लिहायचे नाही. म्हणजेच 1 2 3 4 आणि उलट क्रमाने 1 2 3 4 अशा पद्धतीने ही जी मिळणारी संख्या आहे ही काय झाली, 1111चा काय झाली, वर्ग झाली. काय करायचे, 11,111 या संख्येचा 5 अंकी संख्या आहे आणि ह्या 5 अंकी संख्येचा काय करायचं आहे, वर्ग करायचा आहे. आता हा 5 अंकी संख्येचा वर्ग कसा करायचा, तर आपल्याला किती अंक आहे इथं, 1 किती वेळेला आलेला आहे, 1 2 3 4 5, 5 वेळा काय आलाय, 1 आलाय, म्हणून आपल्याला 5 पर्यंत अंक लिहून घ्यायचे. 1 2 3 4 आणि 5, 5 वेळा हे अंक लिहून घेतले. आता उलट दिशेने काय करायचे, परत 1 सर्व अंक लिहून घ्यायचे. आता कसे लिहायचे, समजा इथं 5 आहे, 5 झाल्यानंतर इथं किती, 4, इथं 3 आणि इथं 2 आणि इथं 1. याप्रमाणे आपल्याला आपला हा 11,111चा काय झाला, हा वर्ग झाला. म्हणजे आपल्याला संख्येमध्ये कितीही अंक असू दे तरी आपल्याला वर्ग काढायला वेळ लागणार नाही, पटकन आपल्याला वर्ग काढू शकतो आपण त्या संख्येचा. जर संख्येमध्ये शेवटी जर 5 असतील तर वर्ग करायला खूप सोपा आहे. आता ही 45 ही संख्या आहे, 45चा वर्ग आपल्याला काढायचा आहे. तर 45चा वर्ग काढताना आपल्याला शेवटी किती आहे, 5 आहे, म्हणून 5चा वर्ग आपण काय करायचा, प्रथम लिहून घ्यायचा.
जसं आहे तसंच 5चा वर्ग काय करायचा, लिहून घ्यायचा. तर 5चा वर्ग किती आहे, 25 आहे. आणि नंतर 4 ही संख्या आहे, तर 4 या संख्येच्या नंतर येणारी क्रमाने येणारी कोणती संख्या आहे, तर ती आहे 5 आहे. म्हणून 4 नंतर येणारी क्रमाने संख्या कोणती आहे, 5. तर यांचा काय करायचा, गुणाकार करून घ्यायचा. म्हणजेच 4 पंचे 20 आणि हे 20 काय करायचे, 25च्या डावीकडे लिहून घ्यायचे. तर हा झाला 25चा वर्ग, हा झाला 45चा वर्ग. इतकं सोपं आहे हे. आता आपण वरती 2 अंकी संख्येचा वर्ग करून घेतला शेवटी 5 असताना. आता आपल्याला 3 अंकी संख्येमध्ये शेवटी 5 जर असेल तर कसा वर्ग करायचा, तर आपल्याला काय करायचं, हा जो एकक स्थानचा जो 5 आहे शेवटी आलेला त्याचा काय करून घ्यायचा, वर्ग करून घ्यायचा. तो वर्ग किती येतो, 5 5 25. नेहमीसारखंच करून घ्यायचं आहे. म्हणून आपण 5चा काय केला इथं वर्ग करून घेतला 25. आता ही 0 आणि 1 हे दोन अंक आहेत, ह्या दोन अंकाची एक संख्या तयार होते ती म्हणजे 10. तर 10च्या पुढे येणारी क्रमाने येणारी संख्या कोणती आहे, 11. 10 गुणिले 11 म्हणजे 10 नंतर येणारी संख्या कोणती क्रमाने 11. तर ह्यांचा काय वर्ग, ह्यांचा काय करायचा, गुणाकार करायचा. या संख्येचा काय करायचा, गुणाकार करायचा. तर गुणाकार किती येतो, 110. हे 110 25च्या डावीकडे लिहून घ्यायचं. हा झाला 105चा वर्ग. त्यानंतर आता इथं 115 आहे, तर 115चा वर्ग कसा करायचा, तर शेवटी 5 आहे म्हणून 5 जशाच तसे लिहून घ्यायचे. 5 हे जशाच तसे लिहून घ्यायचे, 5चा वर्ग जशाच तसा लिहून घ्यायचा. त्यानंतर 11 नंतर क्रमाने येणारी संख्या कोणती आहे, तर 12 आहे. तर 11 आणि 12चा गुणाकार किती होतो, 132 इथे लिहून घ्यायचे 25च्या डावीकडे. तर हा आला 115चा काय वर्ग किती आला, 13,225. तर 115चा वर्ग किती आला, 13,225. याही संख्येचा वर्ग कसा करायचा हे आपल्याला शिकायचं आहे. त्यासाठी मी खाली एक संख्या लिहिलेली आहे 26चा वर्ग. तर 26चा वर्ग कसा करायचा, तर 26च्या एकक स्थानी किती अंक आहे, 6 आहे. तर कोणत्याही संख्येच्या एकक स्थानचा जो अंक असतो त्या अंकाचा काय करायचा असतो, वर्ग करायचा. म्हणून इथं आता 6 आहे म्हणून आपण 6चा वर्ग करायचा. 6चा वर्ग किती येतो, 36. पण 36 इथे लिहायचे नाही, फक्त आपल्याला काय करायचे, 6 लिहून घ्यायचे आणि हे 3 आलेले आहेत ते 3 काय ठेवायचे, हातचे ठेवायचे. हे 3 काय आहेत, हातचे ठेवायचे.
6चा वर्ग 36 आणि 36 मधले 6 हे एकक स्थानी मांडायचे आणि 3 हा काय आहे हातचा आलेला आहे. त्यानंतर काय करायचं, हे 2 आणि हे 6 आणि हे 2 म्हणजे इथालचे हे 2 गुणिले हे 6 गुणिले हा वर्ग आहे यांचा काय करायचा गुणाकार करायचा. तर 6 1 6, 6 दुने 12 आणि 12 1 12, 12 दुने 24, हे 24 आणि हे प्लस हातचे आलेले 3 किती होतात 27. तर हे 27 आहे तसेच लिहायचे नाही, तर 27 मधले 7 इथे लिहायचे आणि हे 2 काय करायचे आपल्याला हातचे ठेवायचे. आणि त्यानंतर ही दशकस्थानी संख्या 2 आहे तर 2चा काय करायचा आपल्याला वर्ग करून घ्यायचा. 2चा काय करायचा वर्ग करायचा. 2चा वर्ग किती येतो 4 येतो आणि 4 मध्ये आपल्याला हे 2 काय मिळवायचे, हातचे 2 मिळवायचे म्हणजे किती झाले 26चा वर्ग किती झाला 676. 90 आहे. आता 89चा वर्ग कसा करायचा, तर आपल्याला एकक स्थानी 9 आहे तर 9चा वर्ग करून घ्यायचा. आपल्याला 9चा वर्ग किती आहे 81 आहे, म्हणून आपल्याला 1 हा लिहून घ्यायचा आणि हातचे किती येणार 8 हातचे येणार. त्यानंतर यांचा काय करायचा आहे गुणाकार करून घ्यायचा आहे. 8 गुणिले 9 गुणिले 2, तर यांचा गुणाकार किती येतो 9 8 72, 72 आणि त्याची दुप्पट किती होते 144, 144 आणि 1 1 म्हणजे 152 हे आले. तर 152 आपल्याला इथं लिहायचे नाहीत, इथं आपल्याला फक्त एकक स्थानचे हे 2च लिहायचेत आणि हातचे किती येणार आहेत आपले 15 येणार आहेत. पुन्हा इथं 8चा वर्ग करायचा किती झाला 64 झाला आणि 64 मध्ये काय मिळवायचे हे 15 मिळवायचे, मग 64 79 म्हणजे 7900 किती आला 21 हा 79चा वर्ग आला. अशा प्रकारे आज आपण कोणत्याही संख्येचे वर्ग कसे काढायचे हे अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तसं कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.